नमस्कार. आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या संगीत सोहळ्याच्या निमित्ताने आता सीमाचं सत्य सर्वांसमोर येणार आहे. संगीत सोहळ्यात आता नकळतच स्वीटीने भांग पिलेली असते. आता भांगेच्या नशेमध्ये स्वीटीने धिंगाणा घालायला सुरू केलेला असतो. आता नकळतच स्वीटी सीमाच्या कानाखाली मारते, तेव्हा मात्र सीमाचा राग अनावर होतो आणि सीमा आता स्वीटीवर हात उचलणार, परंतु त्याचवेळी आता शोभाताई सीमाचा हात पकडतात आणि जाब विचारत म्हणू लागतात, सीमा, स्वीटी, काय चालू आहे हे? त्याचवेळी सीमा ही शोभाताईंना म्हणू लागते, आई, हिने तर दारू धोसली आहे. परंतु त्याचवेळी स्वीटी म्हणू लागते, दारू नाही, सरबत. सीमा ही स्वीटीला प्रत्युत्तर करत म्हणू लागते की तू खोटं बोलत आहेस. तर स्वीटी म्हणते, मी नाही तर तुम्ही खोटं बोलत आहात. असं म्हणत स्वीटी आता सीमाचं सत्य शोभाताईंच्या समोर आणते आणि म्हणू लागते, आई बाबा, तुम्ही घरात नसताना वहिनी काय करत आहेत हे तुम्हाला माहीतच नाही. वहिनींचे वेगळेच कारनामे चालू आहेत. तुम्ही नसताना वहिनी तिजोरीमध्ये काहीतरी कारनामे करत असतात. आता हे ऐकल्यानंतर शोभाताईंच्या पायाखालची जमीनच सरकते. आता शोभाताई स्वीटीच्या मदतीने सगळ्या सत्याचा शोध घेतील का आणि सीमा लपवत असलेलं सत्य शोभाताईंच्या समोर येईल का? शोभाताई सीमाला कशाप्रकारे धडा शिकवतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.